जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनीवाडी मातांनो असं वाटतंय सभा शिमल्याला आहे काय बोलणार जवळपास पाच वर्षानंतर या खास करून महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका आत्ता होतील आत्ता होतील आत्ता होतील असं म्हणता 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 अजूनही होत नाही आहेत त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीसला निवडणुका होत आहेत आणि सगळे आचारसंहितावाले सगळे जागे झालेत जा काल मी एक बातमी वाचली की आचारसंहितेसाठी म्हणून निवडणुकीसाठी म्हणून महानगरपालिकेची जेवढी हॉस्पिटल्स आहेत तिकडचे डॉक्टर्स आणि नर्सेस यांना निवडणुकीच्या कामावरती जुंपवलंय डॉक्टर काय मतदाराच्या नाडी बजणार काय की नर्सेस काय मतदारांचे डायपर बदलणार ज्याच्यासाठी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे ज्या रुग्णांसाठी म्हणून नेमणूक केलेली आहे तिथे ते नसावेत का आणि निवडणुका होणार आहेत ही गोष्ट जर समजा निवडणूक आयोगाला माहिती असते ना प्रत्येक वेळेला एक पॅरल फळी का नाही उभी करत तुम्ही दर वेळेला आपल्या काहीतरी शालेय शिक्षक घ्यायचे नर्सेस घ्यायच्या डॉक्टर्स घ्यायचे हे कुठचे उपन्व्या मी आपल्याला आत्ताच सांगतोय ज्या डॉक्टरांवरती आणि ज्या नर्सेसवरती ही निवडणुकीची जबाबदारी टाकलेली असेल तिथे त्यांनी जाऊ नये आणि ज्या रुग्णांची सेवा करण्यासाठी म्हणून तुम्ही आयुष्य घालवताय त्या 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 हॉस्पिटलमध्ये परत तुम्ही जा तिथे काम करा तुम्हाला नोकरीवरनं कोण काढतं मी बघतो आज सगळेजण तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं सर्वजण आलात सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज सणासुदीचा दिवस असून देखील या अशा प्रकारच्या सभा नुसत्याच होत नसतात त्याला एक पोलीस यंत्रणेवरती देखील एक ताण असतो पण आपल्या सणासुदीलाच्या दिवशी सगळ्या गोष्टी बाजूला सारून अशा कामांना ज्या वेळेला हे पोलीस माझे सहकारी ज्यावेळेला जुंपलेले असतात त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे माझे कॉन्स्टेबल माता भगिनी यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना या सगळ्या याच्यामध्ये काम करावं लागतंय तुम्हालाही मनपूर्वक गुडवी पाडवायच्या मनपूर्वक शुभेच्छा जसे तुम्ही ऐकत होतात तसा मीही ऐकत होतो जसे तुम्ही वाचत होतात तसा मीही वाचत होतो त्या अमित शहाच्या भेटीनंतर जे काही चक्र सुरू झाली बर हे आमचे बांधव त्याचा काही दोष नाही चॅनल बोलले माहिती रोजची चॅनेल्स त्याला मी एक नाव ठेवलंय आज मला असे वाटते लोकांना विचारायला कशाला पाहिजे राजकारणाला विचारायला कशाला पाहिजे दे ठोकून आपली बातमी वाटतेल त्या बातम्या चालू होत्या वाटतेल त्या बातम्या मी आपल्या एन्जॉय करत होतो तुम्हाला काय बोलायचं ते बोला मला जेव्हा बोलायचं तेव्हा मी बोलेन त्या अमित शहाना भेटायला गेलो दिल्लीला बरं तिथे अमित शहाना भेटीच्या वेळेला कोण अमित शहा आणि मी तुम्हाला कुठून तरी कळलं दिल्लीला पोहोचलो काय राज ठाकरेंना बारा तास थांबायची वेळ आली अरे गधड्या दुसऱ्या दिवशीची भेट होती बारा तास थांबायची कुठून आली आज या दिवशी पोहोचलो तिथं रात्री त्यात थांबायचा काय विषय आला पण थंब... हे थांबत नाहीत मला असे वाटते कधीकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं सा। म्हटलं मला नाही भेटायचं माझ्याकडे आत्ता सांगण्यासारखं काही नसेल मी काय सांगू मला सांगा काय बोलू तू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडने विमानतळावरती आलो इथून जाताना पण मग देखो जा आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाले असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एके दिवशी मी बाथरूमला चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलेस मी म्हटलं आपलं आपणच करायचंय का आपण काही सहकार्य करणार आहात कुठे जरा मोकळीक म्हणून नाही मी इथे माझ्या इकडे घराच्या बाहेर पत्रकार बिचार इथे बसलेले असतात त्यांना काही मी म्हटलं अरे एखादी गोष्ट ठरली समजा निवडणुकीच्या संदर्भात ठरली तर मी येऊन सांगीन ना की लप लपून लपून निवडणुका लढीन कोणाला सांगू नको मतदारांना कळवू नको मी निवडणूक लढवतोय म्हटलं अरे जर समजा काही ठरलं तर पत्रकार परिषद घेईन भाषण करीन येऊन सांगित की बाबा असं असं याच्या गोष्टी ठरल्यात मग त्यांच्या लक्षात आलं की आता अमित शहाच्या भेटीनंतर काय होत नाहीये पुढे काय मिळत नाही आपल्याला मग आपण तो एपिसोड कसा पुढे यायचा मला असे वाटतेचा मग राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती मिया नावन है है वाटले मी आता काही नावं नाही घेत कोणाची आणि ह्या वाटलं मी काँग्रेस मध्ये ज्याला सत्ता होती त्यांची जॉईंट होणार बाकीच्यांसारखा मी त्याला पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही भी भी माजी, माजा ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही पण काय नाही मी आपला हसत होतो त्यांचं कर काही करू शकत नाही आपण आज मला असे वाटत वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या मी खरं तर काही गोष्टी लिहून आणल्या होत्या तेव्हा हा मग ते काहीतरी हो जा जागा वाटप जागा वाटपाबद्दल चर्चा झाली पण मी तुम्हाला खरं सांगू ना मी शेवटचा जागा वाटपाच्या चर्चेला जो बसलो होतो एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्यानंतर मी आजपर्यंत जागा वाटपाच्या चर्चेला मी कधी बसलो नाही त्याच्यामुळे माझं टेम्परामेंटच नाही दोन तू घे चार मला दे मग ही नको ती तू घे तू ही घे मग मला इथे सारखं मग ह्याला इथे मला ते जमत नाही माझ्याकडनं होणार नाही माझ्याकडनं जमणार नाही मग मला सांगितलं आमच्या निशाणीवरती लढा हे रेल्वे इंजिन ना हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे माझ्याकडे आय आलेलं नाही सहज आले चिन्ह म्हणून आता मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही दिल्लीला गेलेले हे ठाकरे पहिलेच पत्रकारांना माहीत नसतं काही माहिती नसतात जुन्या गोष्टी काही कल्पना नसते आत्ताच्या काही गोष्टी माहिती असतात त्याच्यावरती आपले बस रेटायचं एकोणीशे ऐंशी साली मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे बाळासाहेब हे दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते संजय गांधींना भेटायला गेले होते आणि भेटीला जायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही मला अनेक लोक येऊन घरी भेटतात म्हणून मी काय समजायचं वार हे आता माझ्या घरी भेटायला आलेत मला आता असं नाही समजत कोणी कोणाकडे भेटायला जात असतात गोष्टी लोक जात असतात त्यात मोठेपणा आणि कमीपणा कसला आला अहो वर्ष दीड वर्ष झाले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मायाशी आहेत आपण एकत्र आलं पाहिजे आपण एकत्र काहीतरी केलं पाहिजे म्हटलं शी म्हटलं काय केलं पाहिजे असं वर्ष दीड वर्ष ऐकतोय मग मी शेवटी एक काम केलं मी म्हटलं बाबा मला समजेना मला देवेंद्रजी पण सांगत होते फडणवीस एकनाथजी पण सांग होते आपण एकत्र आलं पाहिजे एकत्र आलं पाहिजे एक आल म्हटलं एकत्र आलं पाहिजे म्हणजे काय आणि मग त्याच्यात हे सगळे विषय निघाले मग मी आम्ही शानना फोन केला म्हटलं मला जरा भेटायचं तुम्हाला हे काय मला चाललंय मला समजत नाही आहे एकदा आपल्याशी बोलून मला काय नक्की ह्यांचं म्हणणं आहे ते मला एकदा कळ कळलं पाहिजे मग आमचं बोलणं झालं तिकडे मग इथे आल्यावरती आमच्या दोघं तिघांचं बोलणं झालं मग ते सगळं निशाणीवरती प्रकरण आलं मग लगेच सुरू झाले एका भेटीत एका दौऱ्यात मग आता त्या लाव रे तो व्हिडिओच काय होणार मी तुम्हाला पहिली गोष्ट एक सांगतो थोडीशी पार्श्वभूमी देतो माझा जन्म ज्या घरात झाला त्या जा घरामध्ये शिवसेनेचा जन्म झाला मी पहिल्यापासून जे पाहत आलो ती माननीय बाळासाहेबांची शिवसेना पाहत आलो लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर हिंडलो फिरलो अनेक ठिकाणी गेलो अनेक सभांना गेलो चॅलेंज सभांना गेलो त्याच्यामुळे माझ्या आयुष्यातला ते एकमेव तेव्हाचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली थोडा बहुत थोड्या काय काळासाठी असेल पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या एक आसपास प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि ती युती झाल्यानंतर शिवसेनेबरोबर जर सर्वाधिक माझे संबंध कोणाबरोबर आले असतील तर ते भारतीय जनता पक्षाबरोबर आले आमच्या गोपीनाथराव मुंडेंबरोबर आले प्रमोद महाजनांबरोबर आले आमच्या नितीन गडकरीजींबरोबर आले आणि ह्यांच्याबरोबरचे जे माझे संबंध होते हे राजकारणाच्या पलीकडचे पण होते माझा संबंध कधी काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीत खूप नंतर पण काँग्रेसवाल्यांशी माझा तसा संबंध कधी आला नाही भेटी होत्या म्हणजे पु ल देशपांडेंच्या भाषेत सांगायचं तर काँग्रेसवाल्यांबरोबर भेटी होत्या पण गाठी पडल्या त्या भाजपवाल्यांबरोबर त्याच्यामुळे अनेक वेळाला त्यांच्याबरोबर माझे अगदी चांगले संबंध तेव्हापासून प्रस्थापित झाले मग आमचे प्रमोदजी गेले मग त्या दरम्यान मी गुजरात दौऱ्यावरती गेलो नरेंद्र मोदी यांच्याबरोबर माझे संबंध प्रस्थापित झाले मी गुजरात पाहिला त्यावेळेला खूप चालू होतं की गुजरातमध्ये कशा प्रकारची प्रगती होते कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते आणि ती सगळी प्रगती सगळी ती डेव्हलपमेंट मी पाहत होतो मला माहिती होतं मी त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर मी महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलो मला पत्रकारांनी प्रश्न विचारले म्हटलं कसं वाटलं गुजरात म्हटलं गुजरात डेव्हलप होतंय पण महाराष्ट्र खूप पुढे आहे आणि मग त्यावेळेला ते सगळे दसे त्यांच्याबरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागलेत मग एक वेळ आली या देशामध्ये हा राज ठाकरे पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो त्यांच्याही पक्षातला कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो त्याच्यात माणसं बोलत असतात माणसं काही गोष्टी सांगत असतात माणसं स्वप्न दाखवत असतात स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आशा असते आणि बघ ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं अरे मी जे ऐकत होतो ते आता मला या पाच वर्षात दिसत नाहीये काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत नोटबंदी काही दिसते बुलेट ट्रेन काय दिसते मी तुम्हाला आजही सांगतो ज्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा ना नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात काय काय गोष्टी घडू शकतात ज्यांचा संबंध नसतो ना तुमचा त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता दोन शिव्या आसळताना दुर्लक्ष करता पण ज्यांच्यावरती प्रेम असतं ज्यांच्यावरती विश्वास असतो त्याला ज्या वेळेला कुठेतरी तडा जातोय असं दिसायला लागलं तर तो जो राग आपला असतो तो राग आणि माझा राग तर टोकाचा आहे मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो टोकाचा प्रेम करतो ज्यावेळेला मला असं वाटतं की आज पुढच्या किमान पुढच्या पाच वर्षांसाठी देखील विषय विषय आपल्याला पुढच्या पन्नास शंभर वर्षांचा करायचा असतो पण इथे ज्या वेळेला मी बसलो होतो ज्या वेळेला देवेंद्रजी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांबरोबर त्याच्यानंतर मी माझा आणि देवेंद्र फडणवीसांचं बोललं झालं आणि मी म्हटलं की मला नको ते म्हटलं तर मला त्या वाटाघाटी बिटागाडी मला पाडू नका याच्यामध्ये मी म्हटलं तुम्हाला मी आज सांगतो म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदही नको पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच पण या पुढच्या काही भविष्यासाठी भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं मला काहीही अपेक्षा नाही आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि एन सी पी परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो आणि माझ्या गावागावातल्या सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचंय विधानसभेच्या तयारीला लागा जोरात विधानसभेच्या तयारीला लागा पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्यासमोर येत आहे आज जे काही मला मांडायचं होतं हे आपल्यासमोर आज मांडलेलं आहे उद्या अजून जर समजा समोरच्यांची पकपक झाली तर अजून माझे दारखिडक्या उड्या करायला तोंडाच्या मी मोकळा आहे आपण निश्चिंत राहा जिथून आलेला आहात तिथून व्यवस्थित जा जाताना आपण व्यवस्थित गाडीने ज्या आलेल्या आहात गाड्या नीट सांभाळून चालवा घरचे लोक आपली वाट पाहत असतील पुन्हा एकदा मी आपल्याला सर्वांना मी गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद